निमंत्रणाचा स्वीकार करून आपण सर्वजण सहकुटुंब सहपरिवार या सोहळ्यास आवर्जून उपस्थित राहिलात. आपली उपस्थिती, आपलं प्रेम.
नवरा नवरीला येते असं पायी फिरून.
हां, चालतंय. बरोबर.
वधूवराच्या मामांना विनंती आहे, वधूवरांना स्टेजवर घेऊन यावे, लग्नाची वेळ झालेली आहे. सर्व समाज बांधवांनी मंडपामध्ये येऊन बसावे. आता थोड्याच वेळामध्ये लग्नाच्या समारंभाला सुरू होणार आहे. तरी सर्व जे कोणी पाहुणे मंडळी, समाज बांधव जे कोणी बाहेर आहेत त्यांनी कृपया करून सभा मंडपामध्ये येऊन बसावे. आता थोड्याच वेळामध्ये एका वर दाम्पत्याचे लग्नाचा सोहळा होणार आहे, तरी सर्व समाज बांधवांनी मंडपामध्ये यावे.
विवाह म्हणजे दोन जीवांचं मधुर मिलन, सनई चौघड्यांच्या मंजूळ स्वरात नवजीवनात केलेले ते पदार्पण, सुखस्वप्नांच्या पाकळ्यांचं नाजूक उन्मिलन, सासर माहेरच्या नात्यांची मंगळसूत्रात केलेली पवित्र गुंफण, यासाठी हवा शुभाशीर्वाद आपला. विवाह आयुष्यातील एक मोहक वळण, अजून पुरेसा परिचय न झालेला तरीही हव्या हव्याशा वाटणाऱ्या आपल्या जोडीदाराच्या हातामध्ये हात देऊन आयुष्याची नव्याने सुरुवात करायची असते. अशा प्रसंगी त्यांना जरुरी असतं ते सदिच्छांची आणि आशीर्वादाची. त्यासाठी आपली उपस्थिती होती अगत्याची. ती उपस्थिती आपण दर्शवलात त्याबद्दल तुमचे शतशः आभार.
वधूवराचे मामा लवकरात लवकर वधूवरांना स्टेजवर घेऊन यावे, लग्नाची वेळ झालेली आहे.
काही नाती फुलवायची मोर पिसाऱ्यासारखी, काही नाती जपायची बिल्लोरी कंकणासारखी, काही नाती सांभाळायची मनांच्या कुप्पीत अत्तरासारखी, अशी नाती दृढ होऊन संपन्न होणार आहे हा शुभविवाह सोहळा. विवाह म्हणजे दोन जीवांचे मधुर मिलन, सनई चौघड्यांच्या मंजूळ स्वरात नवजीवनात केलेलं हे पदार्पण, सुखस्वप्नांच्या पाकळ्याचे नाजूक उन्मिलन, सासर माहेरच्या नात्यांची मंगळसूत्रात केलेली पवित्र गुंफण, यासाठी हवा शुभ आशीर्वाद आपला. नवजीवनाची नवी पहाट सोनेरी किरणांनी नाहली, मौन स्वरांची मौन भाषा क्षणात परिती उमगली, चिंब चिंब मन मोहरताना प्रीत मेहंदीत भिजली, नकळत हलके हलके प्रेम बंधांना विणून गेली. म्हणून लग्नांच्यासाठी आपण इथं हजर राहिलात, तुमचे शुभाशीर्वाद चिरंजीव सौभाग्यवती कांक्षिणी रेणुका आणि चिरंजीव राजू यांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आपण इथं एवढ्या मोठ्या संख्येने आपले समाज बांधव इथं हजर राहिले, त्याबद्दल तुम्हा सर्वांचं धन्यवाद.
वधूवराचे मामा यांना नम्र विनंती आहे, वधूवरांना लवकरात लवकर स्टेजवर घेऊन यावे, लग्नाचा वेळ झालेला आहे. वधूवराचे मामा लवकरात लवकर स्टेजवर यावे, वधूवरांना लवकरात लवकर स्टेजवर घेऊन यावे, वधूवराच्या मामांना विनंती आहे. हरि ओम हानो भद्रा ग्रधावो जान्तो वृषभातो तपदासो अपरेदासवद्वेदाः देवानो दधा वेदसा मासद्वर्धे रक्षिता वायुरदप्ताः स्वस्ताये स्वस्ति न इन्द्र वृद्धशरावाः स्वस्ति नः वोः विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षो अरिष्ठानेमे स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। प्रेघदशवामरुधा प्रज्ञेमान्तरा शुभञ्जावानो वेदाथ कोटकमायाः अग्ने जिह्वा मानवाः सूराटकषो विश्वेन देवा आवासागमान्यः भद्राङ्करणेभिः शृणुयाम देवा भद्रां वक्षमा शाभिर्जतराः स्थिरैरङ्गैर्दुष्टवागसत्तानो बिर्वाष माहे देवहितं जदायो शादमेन्नो शरदो अन्त देवा डक्तरा नक्षतरा डरसन्तनो पुतरासो तत्र पितरो भवन्ते मानो मदियारे रेखदायुर्गन्धो आदितिर्द्योरादितिरन् तारिक्षमादित्र्यं माता स पिता स पुत्राः विश्वे देवा आदितेः पञ्च जना आदितिर्जातमादितिर्जानितवं तां पतने भेरोण गच्छेम देवाः पुतरेरव्रारुतमाहिरण्ये नागं गृभणानाशुकरादस्य लोके त्रिदेवे पृष्ठे अधिरोचने दिवः द्योः शान्तिरन्तरिक्षशान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरो खदया शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्ति ब्रह्म शान्तिः सर्वग शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि सुशान्तिर्भवतु। वधूवराच्या मामांनी स्टेजवर वधूवरांना घेऊन यावे. आता लग्न मंगलाष्टिका होणार आहेत. तरी सर्व समाज बांधव जे कोणी बाहेर थांबलेले आहेत कृपया करून त्यांनी सभा मंडपामध्ये यावे.
चप्पल काढा, चप्पल काढा, चप्पल काढा, चप्पल बाहेर काढा. हो, चप्पल काढा इकडे, चप्पल
हरे ओम स्वस्ति न इंद्र वृद्धश्रवाः स्वस्ति न वोः विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षारिष्ठाने मे स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु। मनो ज्योतिर्जोघता मा जस्य बृहस्पतिर्जज्ञामे मा द्वारेष्ठान् जज्ञागासमे मान् ददातु। विश्वे देवास इह दायन्ताम्। ॐ प्रतिष्ठावधूवर्यो शुभं भवतु सावधान। स्वस्ति श्री गणनायक गजमुख मोरेश्वर सिद्धदा बल्लाळो मुरळा विनायकमा चिंतामणे देवरो लेण्याद्रे गिरिजात्मक सुरवर विघ्नेश्वर ओदरो ग्रामो जनसोतिदो गणपते कुर्या सदा मंगल शुभं भवतु सावधान।
शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान। गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जलयो समुद्र सहिता कुर्यात् सदा मंगल शुभ मंगल सावधान।
राजा भे मकरुक्मिणी सनयनी देखो नीचे ताकरे हे कन्या सगुणावराण पवरा कोणासी म्या देजे आता कविचार कृष्ण नवरा त्यासे सम पोमणे रुक्मा पुत्रवडील त्यासे पुसणे. कुर्या सदा मंगलवधूवर्य शुभं भवतु सावधान. आले लग्न घटे समीप नवरा घेऊन या वाघरा ग्रावास्ते मधुपर्क पूजन करा अंतरपटा हे धरा द्रष्टा द्रष्ट वधूवराण करता दोघे करा वे उभे वाजांत्रे बहुगल्बलाण करणे. कुर्या सदा मंगल शुभं भवतु सावधान.
या कुंदे तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रामृता, या वीणा वरदंडमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकर प्रभुतिर् देवे सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती च भगवती निश्वेतजाड्यापहा. कुर्यात् सदा मंगलं शुभवर्यो वधूवर सावधान.
वधूवर्यो शुभं भवतु सावधान. प्रालब्धे सुखभोगयोगण सदा ते दैन्य मानू नको इंद्राचे बहुसंपदा गुण नको शूद्रार्चन वाचू नको देहाचे कृतकर्म दुःख फुले कोणास सांगू नको बोलो का त महाप्रसंग पडता ते सत्य सोडू नको. वधूवर्य शुभं भवतु सावधान. करुण सुचित बुद्धी नाम घ्या नरहरीचे जळून सकळ जाये पाप ते दुःख गैसे. घडे घडे यादा पुण्याने फार होये म्हणून लबलाहे नरहरे नाम घे. वधूवर्य शुभं भवतु सावधान. शेवटचं मंगलाष्टक आहे. सर्वांनी अक्षता व्हायच्या. शुभं भवतु सावधान. आता सावध सावधान समयो साधा समे पियसे वाग्वादा लकरा परांद्र घटिका संपूर्णा लियसे भावे स गुरुचे पदांबुजधरा चित्ती स्मरा सावध दोपक्षे कुलदैवतां वधुवरा कुर्या सदा मंगलशुभं भवतु सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदैव विद्याबलं देवबलं तदैव लक्ष्मीपते ते मनसा स्मरामि. ताराबलं चन्द्रबलं तदैव विद्याबलं तदेव बलं तदैव लक्ष्मीपते ते मनसा स्मरामि. अश्वदायी गोदायी धनदायी महाधने धनं मे लभतां देवी सर्वकामाक्ष देहि मे. सुलग्नं समर्पयामि. नमस्कारं करोमि. आनेन कृतस्य यजमानस्य ओम तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपते ते मनसा स्मरामि.
ब्राह्मण महोदयांना मी विनंती करतो, आता लग्न सोहळा झालेला आहे, पुढील जे सोपस्कार आहेत, जे पुढचे विधी आहेत ते विधी कृपया त्यांनी बाजूच्या ठिकाणी जो मांडव आहे त्या ठिकाणी करावा आणि आपली ही जागा मुलाखतीसाठी त्यांनी आता रिकामी करून द्यावी.
सुदिनं दैव ताराबलं चंद्रबलं दैव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपते ते मनसा स्मरामि.
पुढील जे काही होम विधी वगैरे आहे तर तो होम विधी साठी जागा आपण दुसरी घ्यायची.
बस.
आपण या ठिकाणी आता मुलाखतीसाठी आपण स्टेज आपल्याला रिकामं.